नंबर एक नहीं नंबर का नरेंद्र बर्बर करोड़ा का नंबर एक बंद बाजू में बाजू में कृष्णी चिंपत हो रहे बाजला कृष्ठीपूर्ण बाजूलाश पवार साहब गोरवर करोड़ का कृष्ठी चिंपत इस केवान पवार विरुद्ध योगेश अशी कष्टी लागली दोन्ही पायला निकाप लावलेला योगेश पवार हा अहिले नगरचा फैरवार आहे पवार कुस्ती जागा करा मध्ये करा अटी तटीची बाकी कुस्ती मध्ये बाकी कुस्ती निका कुस्ती ताप कापिया कुती भोजन अंत

मैदान मैदानामधी पैलवान योगेश पवार विरोधात पैलवान महेंद्र गायकवाड असा महामुकाबला आपल्या समोर केला आहे महाराष्ट्रातले एक अहवालदारीची कुस्तीने एक लाख पन्नास हजार रुपये इनाम या कुस्तीसाठी दिलेला आहे परगेश्वर महाराजांच्या या पार्श्वभूमीमध्ये आज मन उद्या झळक नाही अतिथीची कुस्ती या समजा दोन्ही पैलवा नडका आहे ज्याच्याकडे करंट आहे पारा आहे डील आहे धाडस आहे ज्याचा मनमंगप व्हिडिओ संतुलन आहे त्याची कुस्ती चार कपाच्या कपो दोन मशीन उदो आणि आम्ही दिसतो तो पहिला नवीन अखंड साधना आणि खरतर कपड केल्या तेव्हा हे शक्य होतं सोपोली ग्रामस्थांनी आणि ते काम तो पद्धतीने पार पाडलेला आहे दट्ट कुस्त्या पैलान कुठला कुठल्या गावचा कुठल्या चालणी रोज या बाजारात संरक्षण